नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, महा ऑनलाईन मराठी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, eKYC करण्यासाठी आता मुदतवाढ झाली आहे. लाडके बहिणींनो, या तारखेपर्यंत आपल्याला eKYC करता येणार आहे. सविस्तर व्हिडिओ आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही आतापर्यंत माझ्या महा ऑनलाईन मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत मोठी माहिती दिली आहे. त्यांनी माहिती देताना म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC मुदतवाढ, eKYC करण्यासाठी मुदतवाढ झाली आहे. त्यांनी पुढे म्हटले आहे की माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मंत्री अदितीताई तटकरे यांनी याबाबत स्वतः माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याची अंतिम मुदत, लाडकी बहीण eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025पर्यंत झाली आहे. 31 डिसेंबर 2025पर्यंत eKYC करण्याची मुदत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थ्यांचे महिलांचे वडील किंवा पती ह्यात नाहीत किंवा घटस्फोट झालेले आहेत, त्या पात्र महिलांनी स्वतःचे eKYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे.
या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्याने आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ई KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीत लाभ घेत ई KYC पूर्ण करावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई KYC प्रक्रिया. राज्यातील अनेक ठिकाणी आलेले नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींना ई KYC पूर्ण करणे शक्य झालेले नव्हते. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ई KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्याची पात्र भगिनींना त्वरित ई KYC प्रक्रिया पूर्ण करावी. विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील ह्यात नाहीत अशा महिलांनासुद्धा ई KYC करावी लागणार आहे, अशी माहिती स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितली आहे. आता 31 डिसेंबर 2025पर्यंत ई KYC करणे गरजेचे आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ माहितीसाठी माझ्या महा ऑनलाईन मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.